हे बघा मित्रांनो, हे आहे किल्ले मुरुड जंजिराचे प्रवेशद्वार. प्रवेशद्वार लवकर दिसत नाही, बरं दिसलंय ना तर समोर काय आहे, तर समोर पुन्हा भिंत दिसते. म्हणजे कोणी आला इकडनं, एक तर दिसतच नाही, परंतु आलाही कोणी शत्रू जर आला तर त्याला समोर काय दिसतंय, तर ही पुन्हा भिंत दिसते. परंतु बाजूला बघा, यस, या ठिकाणी आहे हे मुख्य प्रवेशद्वार. या प्रवेशद्वाराला एक छोटी खिडकीसुद्धा त्यावेळेला ठेवण्यात आलेली होती. खरोखरच जो सिद्ध्यांनी जो हा बांधला आहे ना, आफ्रिकन सिद्ध्यांनी जंजिरा, खरोखर काबिले तारीफ आहे. ते आपले शत्रू होते, आले होते, ते यतदेशीय नव्हते हे खरं आहे, परंतु खरोखर या ठिकाणी जर बघितलं तर त्यांच्या या कलाकुसरीला आपल्याला दाद द्यावी लागेल. तर पुन्हा एकदा दाखवतोय बघा मी, या ठिकाणी बघा अशा पद्धतीनं हा किल्ल्याची ही तटबंदी आहे आणि हा मधोमध हे गेट आहे, परंतु गेट वाटत नाही, पुढे गेल्यानंतर हे गेट लक्षात येते. असा हा व्ह्यू या ठिकाणी आहे. Thank you.